या फेस्टिवलमध्ये किंवा लग्नाच्या सीझनमध्ये आपण स्टॉक मेंटेन कसा करू शकतो हा बऱ्याच व्यापाऱ्यांना, बऱ्याच जे व्यवसाय करतात त्यांना प्रश्न असतो. तर मंडळी, आज खास त्याच विषयावर, त्याच टॉपिकवर आपण बोलणार आहोत. पण त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण लग्नाचा सीझन जो आहे तो चालूच आहे आणि पुढे येणार आहे दोन हजार सव्वीस. तर दोन हजार सव्वीस निमित्त जर आपल्याला काहीतरी कपड्यांचं नवीन हटके ट्रेंडिंग कलेक्शन ठेवून व्यवसाय स्टार्ट करायचा असेल तर हा व्हिडिओ तुमच्या कामाचा. Welcome back मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे Vyavsay Marathi या पेजवर. मी तुमची मैत्रीण पुन्हा एकदा सुंदर आणि छान व्हिडिओ घेऊन आली आहे, ज्यामध्ये खूप सुंदरशा साड्या पण आहेत. पण आपला टॉपिक असणार आहे की तुम्ही फेस्टिवल किंवा सीझन वाईज तुम्ही आपला जो स्टॉक कसा मेंटेन करू शकता. बघा, सीझन प्रमाणे आपण जर आपला स्टॉक मेंटेन केला त्यामध्ये आपल्या कस्टमरांना जे पाहिजे आहे ते तुमच्या दुकानात मिळणार आहे. जसं मी इथे ज्या आहे ना सिल्क साड्या काढून ठेवलेल्या आहे, कारण की ह्या साड्या लग्नाच्या सीझन मध्ये जास्तीत जास्त चालणार आहे. त्यामध्ये तुम्ही बघू शकता खूप सुंदर कांजीवरम सिल्क या मटेरियल मध्ये तुम्हाला ही साडी मिळणार आहे आणि खूप सुंदर सॉफ्ट मटेरियल आणि त्यासोबत तुम्हाला छानपैकी हे जे पॅकेजिंग आहे ते सुद्धा तुम्हाला यामध्ये बेस्ट मिळून जाणार आहे. कारण की अजमेरा फॅशन तुम्हाला कपड्यासोबत सोबत एक विश्वासाने नातं सुद्धा जोडत असतं. कारण की जर तुम्हाला अजमेरा फॅशन मध्ये इथे आल्यानंतर असं तुम्हाला फील होणारच नाही की तुम्ही सुरत मध्ये आले आहात. तुम्हाला असं वाटेल की महाराष्ट्रामध्ये फिरतोय की काय. तर या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला एक आपुलकीचं नातं निर्माण केलं जातं. त्यामध्ये तुम्हाला मी दाखवते की जर तुम्हाला स्टॉक मेंटेन कसा करायचा आहे, स्टॉकची जी प्लॅनिंग आहे तुम्ही कशी करू शकता. कारण की लग्नाच्या सीझन प्रमाणे जर तुम्ही अशा हेवी साड्या ठेवला तर तुमच्या कस्टमरासाठी पण बेस्ट आहे आणि तुमच्यासाठी सुद्धा बेस्ट आहे. कारण की कसं आहे, जेवढा आपण सीझन वाईज स्टॉक मेंटेन करून ठेवला तर आपल्यासाठी बेस्ट आहे. बॅक साईडला तुम्ही बघू शकता, म्हणजे माझ्या डोक्याच्या वरच्या साईड पर्यंत इथे जे आहे ते स्टॉक या ठिकाणी पूर्ण मेंटेन करून ठेवलेलं आहे. कारण कुठल्याही स्टेटचं कस्टमर या ठिकाणी आलं ना तर काउंटर पर्सन आरामात त्यांना दाखवत असतं की त्यांच्या एरियामध्ये कुठलं काय कलेक्शन चालणार आहे किंवा त्यांच्या कस्टमरांची काय डिमांड असणार आहे. यामुळे तुमचं काय असतं, ग्राहकी वाढत असते आणि तुमचा बिझनेस सुद्धा ग्रो करत असतो. त्यानंतर आपण बघूया खूप सुंदरसा हेवी जे आहे बनारसी सिल्क मध्ये तुम्हाला राणी कलर मध्ये जी ही साडी या ठिकाणी मिळणार आहे. आणि आपल्याकडे अशा साड्यांचं जे कलेक्शन असतं त्या आपल्याला जवळजवळ चार ते पाच हजारापर्यंत मिळतात. पण या ठिकाणी जी सिल्क साड्यांचे स्टार्टिंग प्राइस असणार आहे मंडळी खूपच स्वस्त, म्हणजे की आठशे रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये असणार आहे. ह्या साड्या ज्या आहे तुम्हाला हजार ते पंधराशे दोन हजारच्या रेंजच्या असणार आहे. जर तुम्हाला पर्टिक्युलर प्रत्येक प्रॉडक्टचं जर रेंज ऐकायचं असेल किंवा माहिती करायचं असेल तर स्क्रीनवर नंबर आहे, त्यावर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. स्क्रीनशॉट घेतल्यानंतर पूर्ण डिटेल्स विचारायचे आहे. त्यानंतर तुम्हाला अजून एक कलेक्शन दाखवते, ब्ल्यू कलर मध्ये आहे, ज्यामध्ये तुम्हाला जे आहे जरीचं काम मिळणार आहे आणि बॉर्डर साईडला जे आहे स्टोन वर्क मिळून जाणार आहे.
कसं असतं ना, जेवढं तुम्ही स्टॉक तुमच्या दुकानात मेंटेन करून ठेवणार तर कुठलंही कस्टमर आला तर तुम्ही हमखास कस्टमरला देऊ शकता. स्टॉक मेंटेन करून ठेवण्याचा अर्थ हा आहे की नुसतं दुकानात नुसतं प्रॉडक्ट भरायचं म्हणून भरायचं याला काही अर्थ नाहीये. इथे आल्यानंतर तुम्हाला अजमेरा फॅशन प्रॉपर गाईडनेस सुद्धा देतं की तुम्ही कलेक्शन कसे ठेवा, कसे सीझन वाईज तुम्ही कलेक्शन ठेवू शकता, या सर्व माहिती तुम्हाला अजमेरा फॅशन देत असतात. त्यामध्ये तुम्ही बघू शकता बांधणीचं कलेक्शन. आता आपण म्हणणार की सिल्क मध्ये बांधणी कुठून आली? बघा, बांधणी असं कलेक्शन आहे जे कुठल्याही प्रॉडक्ट मध्ये खूप सुंदर आणि छान दिसत असतं. या ठिकाणी आल्यानंतर तुम्ही बिझनेस कसा स्टार्ट करू शकता, तुमचा स्टॉक मेंटेन कसा करू शकता, तुमचा नवीन बिझनेस आहे घरातून किंवा दुकानातून, तर ह्या सर्व प्रश्नांसोबत जेव्हा तुम्ही इथे येतात तेव्हा अजमेरा फॅशन तुम्हाला सपोर्ट करत असतं की तुमचा नवीन बिझनेस आहे कसं स्टार्टअप करू शकता. भरपूर काही प्रश्नांचं उत्तर तुम्हाला अजमेरा फॅशन देत असतं. आजचा व्हिडिओ याच टॉपिकवर होता की फेस्टिवल आणि सीझन वाईज तुम्ही कुठला आपला स्टॉक मेंटेन करून ठेवू शकता. कुठलाही स्टॉक असेल तो प्रॉपर तुम्हाला सीझन वाईज मेंटेन करून ठेवणं गरजेचं आहे. हा होता महत्वाचा पॉईंट. नक्कीच आजचा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.